एकीकडे भारताच्या संसदेमध्ये वक्फ बिलावर चर्चा सुरू आहे. लोकसभेत हे बिल मंजूर झालं आणि राज्यसभेतही ते मंजूर होईल. पण दुसरीकडे अमेरिकेचे राष्ट्रपती Donald Trump यांनी एक नवं टेरिफ बाजारात आणलंय, ज्याचा धसका अनेक देशांनी घेतला, कारण सरासरी 10% आयात शुल्क अमेरिकेनं वाढवलेलं आहे. अर्थात भारताच्या अर्थव्यवस्थेवर त्याचा दूरगामी परिणाम होईल. अल्पकालीन आणि दीर्घकालीन असे दोन्ही परिणाम संभवतात. त्यामुळे भारताला याची ताबडतोब दखल घेणं आवश्यक आहे. अर्थात अमेरिकेचा हा निर्णय अनेक देशांना पसंत पडला नाही, भारतालाही नाही आणि चीनलाही नाही. चीननं अमेरिकेने ही चूक दुरुस्त करावं असं म्हटलेलं आहे. नेमकं काय घडतंय आंतरराष्ट्रीय अर्थव्यवस्थेमध्ये आपण पाहूया. नमस्कार, मी मनोज भोयर. ट्रम्पचं हे टेरिफ भारतावर भारी पडणार आहे. अमेरिकेचा हा निर्णय भारतासाठी साधारणतः 26% आयात शुल्क इतका आहे, पूर्वीतून होता. अचानक या आयात शुल्कामध्ये वाढ झाल्यामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेवर अल्पकालीन आणि दीर्घकालीन परिणाम संभवतात. पण इतर देशांना याचा जास्त फटका बसलाय. याचं कारण असं की भारताला 26% आयात शुल्क लागू केलं नव्या टेरिफनुसार, पण अमेरिकेच्या कागदपत्रांमध्ये मात्र ते 27% इतकं नोंदवलं गेलं आहे. चीनवर 34% आयात शुल्क इतकी वाढ केलेली आहे, तर व्हिएतनाममध्ये 46% आणि कंबोडियामध्ये तर 49% आयात शुल्क वाढवलं गेलं आहे. कंबोडियाला याचा जबर फटका मोजावा लागणार आहे. आज घडीला भारतामध्ये अमेरिकेतून आयात होणाऱ्या वस्तूंवरती मोठा कर लादला जातो आणि अमेरिकेचे राष्ट्रपती Donald Trump काय म्हणाले तेही आपण पाहूया. मोदी मित्र म्हणून खूप चांगलं आहे, भारताचे पंतप्रधान Narendra Modi मित्र म्हणून खूप चांगले आहे, पण त्यांची वागणूक मात्र अमेरिकेच्या संदर्भात बरोबर नाही, असं एक स्टेटमेंट Donald Trump यांनी केल्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावलेल्या आहेत. भारत अमेरिकन वस्तूवर जास्त शुल्क आकारतो असं ट्रम्पचं म्हणणं आहे. मात्र अमेरिकेची भूमिका भारताबाबत आणि इतर देशांबाबत ही अत्यंत मवाळ राहिली आहे. पण भारत 52% शुल्क आयात शुल्क आकारतो आणि भारतासोबतची अमेरिकेची व्यापारी तूट ही खूप जास्त असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. ती साधारणतः 46 अब्ज डॉलर्स इतकी आहे. हा तोटा भरून निघेपर्यंत हे नवं आयात शुल्क लागू राहणार असल्याचं ट्रम्पनं सांगून भारताला एक वेगळा इशारा देण्याचा प्रयत्न केलाय. आता त्यामुळे भारताची डोकेदुखी निश्चितपणे वाढली. अनेक क्षेत्रावर त्याचे खूप वाईट परिणाम संभवत आहेत. लहान कंपन्यांपासून मोठ्या कंपन्यांच्या महसुलावर या आयात शुल्काचा थेट परिणाम जाणवणार आहे आणि त्यामुळे भारतानं त्याची धास्ती घेतली आहे.
भारत अमेरिकेतून 23 अब्ज डॉलरची आयात करत असतो, म्हणजे 23 अब्ज डॉलरची ही आयात आहे आणि आयात शुल्क कमी करण्याचा विचार भारत करते. अर्थात भारत अमेरिकेतून ज्या वस्तू आयात करतो त्यावर आयात शुल्क खूप जास्त आकारत असल्याचा अमेरिकेचा आता या टेरिफ घोषित झाल्यानंतरचा आरोप आहे थेट. आणि या आयात शुल्कात जर आपण म्हणजे हे आयात शुल्क कमी केलं, हे दर जर आपण घटवले तर कदाचित अमेरिकेकडून आपल्याला सवलत मिळू शकते अशी भारताची भाबडी अपेक्षा असेल. पण या संदर्भात अंतिम करार कुठलाही झाला नाही. भारत केवळ या संदर्भात विचार करतो. म्हणजे जर अमेरिकेला सवलत दिली तर अमेरिका भारताला सवलत देईल, इतकं हे सोपं समीकरण आहे, पण हे प्रत्यक्षात येईपर्यंत काही खरं नाही. आता एकीकडे हे सगळं घडत असताना तुम्ही पहा की आयात शुल्क कमी करण्याचा विचार भारत करतोय, पण यात कुठल्या वस्तूंचा समावेश आहे? रत्न, दागिने, औषधे आणि ऑटो पार्ट्स हे मोठ्या प्रमाणात आयात अमेरिकेतून केले जातात. हे सगळं सुरू असताना भारताच्या संसदेमध्ये वक्फ बिलावरती चर्चा सुरू आहे. लोकसभेत ते मंजूर झालं, राज्यसभेमध्ये सुद्धा ते चर्चेअंती मंजूर होणार आहे. त्यामुळे घमासान डिबेट सुरू आहे, वादविवाद सुरू आहे भारताच्या संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये आणि त्यामुळे अमेरिकेच्या नव्या टेरिफवर तितकंसं लक्ष जात नाही किंवा संसद सुरू असताना यावर चर्चा होत नाहीये. त्याचं कारण आहे की आता लक्ष केवळ वक्फ बिलाला पास करून घेणं इतकंच भारत सरकार समोर आहे. पण 4 एप्रिलला संसदेचं अधिवेशन संपणार, त्यावर चर्चा होईल, पण ती संसदेत होणार नाही. अर्थात भारतीय प्रसार माध्यमांमध्ये या डोनाल्ड ट्रम्पच्या नव्या टेरिफचे दर सुद्धा प्रकाशित झालेले आपल्याला पाहायला मिळतात. चीनला तर आणखी धास्ती, कारण चीनसाठी अमेरिका ही मोठी बाजारपेठ आहे आणि नवे आयात शुल्क लागू केल्यानंतर लागलीच चीनला आपली अमेरिका असलेली ही अत्यंत मोठी बाजारपेठ बदलवणं अशक्य आहे. त्यांनी ही चूक अमेरिकेनं लगेच दुरुस्त करावी अशी त्यांनी विनंती केली आहे चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांनी. आता जागतिक व्यापार संघटनेच्या नियमांचं उल्लंघन, गंभीर उल्लंघन, केवळ उल्लंघन नव्हे तर गंभीर उल्लंघन झाल्याचं चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांची ही भूमिका ही चीनच्या राष्ट्राध्यक्षांचीच आहे आणि Donald Trump आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष हे आगामी काळामध्ये एका व्यासपीठावर एकत्र येण्याची शक्यता निर्माण झाली, त्यावेळी तोपर्यंत काही बदल ते करू इच्छितात. पण जसा भारताचा विचार सुरू आहे आणि भारताने अंतिम कुठलाही करार या संदर्भात केला नाही की अमेरिकेहून आयात केलेल्या वस्तूंवर जर आपण कर कमी लादला, जर आपण आपलं टेरिफ हे दुरुस्त केलं, आपले दर जे आपण आकारतो, शुल्क आकारतो त्यात जर घट केली तर अमेरिका सुद्धा आपल्याला सवलत देऊ शकेल, ज्या सवलतीची अपेक्षा भारताला आधीच होती, पण घडलं मात्र उलटच.
त्याचप्रमाणे चीन सुद्धा विचार करतोय. आत्ताच्या घडीला चीननी अमेरिकेच्या संदर्भामध्ये जे काही वक्तव्य करायचे ते केलेले आहेत. जागतिक व्यापार संघटनेच्या नियमांचं, करारांचं गंभीरपणे उल्लंघन केल्याचं चीननी सांगून अमेरिकेला एक इशारा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण अमेरिका जुमानण्यात, म्हणजे अमेरिका आता कुठल्याही पद्धतीला किंवा कुठल्याही विनंतीला भीक घालण्याच्या मानसिकतेत नाही, कारण अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवर जे काही आत्ताच्या घडीला परिणाम झालेले आहेत त्यातून सावरण्याचा प्रयत्न हा Donald Trump यांच्याकडून होतो आहे आणि म्हणून नवनव्या गोष्टी सातत्यानं आपल्याला पाहायला मिळत आहे. हे नवं टेरिफ त्याचंच एक पुढचं पाऊल असल्याचं सांगण्यात येत आहे. आता धोरणात्मक वाटाघाटी मात्र चीनमध्ये सुरू आहे, कारण चीनला 34% आयात शुल्क हे आकारलं गेलेलं आहे आणि चीनहून अमेरिकेमध्ये जो सगळा माल जातो, पुरवठा होतो, तो साधारणतः 400 अब्ज डॉलरच्या घरामध्ये. इतकी मोठी बाजारपेठ एकाएकी किंवा हळूहळू बदलणं सुद्धा चीनसाठी अशक्य. अदरवाईज चीनच्या अर्थव्यवस्थेवरती सुद्धा मोठा परिणाम होऊ शकतो. चीनला आत्ताच त्याचा मोठा धक्का बसलेला आहे 34% आयात शुल्क अमेरिकेनं आकारल्यामुळे. तर या सर्व घडामोडी आपल्याला साधारणतः पाहायला मिळत आहेत. आपल्या अर्थव्यवस्थेवर, व्यापार संबंधावर, चलन बाजारावर अल्पकालीन आणि दीर्घकालीन परिणाम हे होणारच आहे. इतर देशांना त्याचा मोठा फटका बसणार आहे, कारण त्यांच्या आयात शुल्कामध्ये मोठे बदल केले गेलेले आहे. सरासरी 10% बदल आयात शुल्कामध्ये या टेरिफमध्ये नोंदवले गेलेले आहे आणि ते काही साधे नाही आणि छोटेही नाही. 10% कर हा एक मोठा कर आयात आणि निर्यात शुल्काच्या संदर्भामध्ये मानला जातो अर्थतज्ञांकडून, एक्सपर्ट्सकडून. त्यामुळे या वक्फ बिलाच्या चर्चेतनं जेव्हा भारत बाहेर पडेल त्यावेळी अमेरिकेच्या संदर्भामध्ये तो कोणती भूमिका आणखी घेतो, अमेरिकेला आणखी कुठली विनंती करतो किंवा धोरणात्मक वाटाघाटी कुठल्या स्वरूपाच्या असू शकतात हेही आपल्याला पाहायला मिळेल. पण तुर्तास अमेरिकेनं भारताला मोठा दणका दिला. त्यातून जर भारताला सावरायचं असेल आणि भारताची अर्थव्यवस्था जी आताच अनेक ठिकाणी आपल्याला गडबडताना दिसते किंवा त्या संदर्भामध्ये भारतीय अर्थतज्ञ आणि वेगवेगळ्या व्यापारी क्षेत्रातले जे काही एक्सपर्ट्स आहेत, तज्ज्ञ, त्यांनी चिंता व्यक्त केली असले तर या नव्या टेरिफवर मात्र खूप येत्या काही दिवसामध्ये चर्चा होणार आहे. भारताला त्यातून तोडगा निश्चितपणे काढावा लागणार आहे. पण अमेरिकेचा प्रतिसाद किती मिळतो त्यावरही बरंच काही अवलंबून असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये आपण जरूर आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. तुम्ही मॅक्स महाराष्ट्र हे आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि या चॅनलचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर बटन दाबा. खूप खूप धन्यवाद. नमस्कार. पुन्हा एकदा प्रेक्षकांचे आभार.